निलेश शेठ शेळके आदई पनवेल आमचे मित्र केडी, आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
बघा, नामवंत गाडा मालक आमच्या कमिटीचे सदस्य सचिन भाऊ पाटील शेलू यांचं देखील सहर्ष स्वागत आहे.
शेठ हे आमचे सचिन शेठ पाटील शेलू यांचं देखील आजच्या मैदानात आगमन झालेले. जुनं जाणता असं नाव बैलगाडी शर्यतीमधील चांगले असे नियोजन करते, चांगले असे सुट्टी मेकर आणि चांगले असे बैलगाडा मालक आणि आमच्या karjat कमिटीचे विद्यमान सदस्य. शेलू म्हटलं की नामवंत फाटी. बैलगाडा मालक सहकार्य करा, जाऊ द्या गाड्या गाड्या पायथ्यावर बघा. सुंदर अशा गाड्या पळत आहेत, सुंदर अशी लढत. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.